ती स्टेशनवर आहे मी. आज आमचा भव्य दिव्य असा मोर्चा आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीसाठी, ग्रॅज्युएटीसाठी, पेन्शनसाठी. ह्या आमच्या महिला बघा कशा स्टेशनवर बसून उपाशी तापाशी येऊन घरून भाकर तुकडा बांधून आणतात आणि इथं बसून अशा आहे बघा. ह्या अवस्था बघा आमची. लांबून लांबून येतात आमच्या भगिनी उपाशी तापाशी. हे बघा, त्याच्यामध्ये वयोवृद्ध बायका आहेत. हा बघा, हा घोळका बघा बायकांचा आमच्या. दयनीय अवस्था आहे. मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला कीव कशी येत नाही बायकांची? सगळ्या तुमच्या लाडक्या बहिणी, आम्ही काही सावत्र बहिणी आहेत काय? घरची भाकर तुकडा बांधून आणायचा, उपाशी तापाशी राहून दिवस काढायचे आणि तुमचे कामं करायचे. हे सी एस टी स्टेशनचं चित्र आहे बघा. मी सध्या आझाद मैदान इथे पोहोचलेलो आहोत, जिथे की आमच्या संपकरी महिला आहेत सगळ्या. पोलिसांची हुकुमशाही बघा आणि या सरकारचा निर्लज्जपणा बघा. बायकांना आतमध्ये जाऊ देत नाहीयेत आणि पूर्ण बायका आतमध्ये न जाता बाहेर थांबलेल्या आहेत. महिलांची संख्या एवढी आहे की महिला बाहेरही तितक्याच आणि आतही तेवढ्याच महिला आहेत. आम्हाला विरोध केला जातोय. हे बघा, इकडे लॉक लावलेला आहे गेटवर. हा गेटवर लॉक लावलाय. या आतमध्ये पण तितक्याच महिला आहेत. हे सरकार कसं एवढं झोपलेलं आहे, निर्लज्ज, यांना जाग कशी येत नाही आहे सरकारला. हे बघा, या आमच्या बायका उन्हातान्हामध्ये उपाशी तापाशी बाहेरून लांबून गाव सोडून मुलं बाळं सोडून आपल्या आलेल्या आहेत आणि या सरकारला दया येत नाही. हे एवढं कसं निगरगट्ट सरकार आहे. ह्या आमच्या महिला, थोड्या वेळाने आणखीन संख्या वाढणार आहे. हे तर काहीच नाही, थोड्या वेळाने आणखीन संख्या वाढणार आहे, कारण भरपूर महिला स्टेशनच्या बाहेर पण उभ्या आहेत, काही मैदानाच्या आत आहेत, काही मैदाना आतमध्ये आहेत, काही बाहेर आहेत, काही स्टेशनवर आहेत. ह्या आमच्या महिला आहेत. आणि हे बघा, पोलिसांनी आता गेट गेट उघडलंय पोलिसांनी आता. आता खूप घोषणा दिल्याच्या नंतर पोलिसांनी गेट उघडलं आहे.
अं, ह्या बायका उन्हातानात बसलेल्या आहेत, घोषणा देत आहेत. खूप ऊन आहे, सावलीचा आसरा घेऊन बसलेल्या आहेत सावलीला. जोरदार घोषणाबाजी सुरू आहे, पण सरकार झोपलेलं आहे. आणखीन जोर वाढवावा लागेल, आणखीन आवाज वाढवावा लागेल बायकांचा. आणि आम्ही मागच्या साईडला आहेत या महिला.